आता शेतकऱ्यांची माफी मागून काय फायदा? जयंत पाटलांनी अजित पवारांना डिवचलं. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला. शेतकऱ्यांनी सरकारविरोधात मतदान केल्याने अनेक उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. शेतकऱ्यांच्या नाराजीवरून उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी निफाडमधील सभेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जाहीर माफीच मागितली. आता यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील अजित पवारांवर त्यांनी निशाणा साधलेला आहे. निफाडमधील सभेत बोलताना ajitpawar म्हणाले, शेतकऱ्यांनी आता वीज बिल भरायचं नाही, मागेच थकलेली बिलही द्यायची नाहीत. केंद्र सरकार आमच्या विचारांचं आहे. कांदा निर्यात आता बंद करायची नाही. लोकसभेमध्ये जो झटका दिला तो जोरात लागला, कंबर मोडली, आमची चूक झाली, माफ करा. जो काम करतो तो चुकतो, असं त्यांनी म्हटलंय. अजित पवारांनी शेतकऱ्यांची माफी मागितल्यानंतर जयंत पाटलांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. जयंत पाटील म्हणाले की जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता माफी मागून काय फायदा आहे? तुम्ही केंद्र सरकारच्या विरोधी भूमिका घ्यायला हवी होती. कांदा उत्पादकांना न्याय द्यायला हवा होता. हे सगळे दिल्लीला जातात, ते केवळ स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी जातात. कांदा उत्पादकांसाठी कुणीच गेलं नाही. कांदा उत्पादकांसाठी गुजरातला न्याय मिळाला, त्यावेळी महाराष्ट्र गप्प होता. त्यानंतर महाराष्ट्रात हळूहळू कांदा निर्यात झाली. कांद्याला दर मिळवून आणला असता तर ही वेळ आली नसती. कांदा निर्यातीत अक्षम्य अपराध झालेला आहे. कांदा उत्पादक शेतकरी त्याचे पा प्रायश्चित्त सरकारला निश्चितच देईल, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
कांद्याबद्दल देखील आम्ही केंद्र सरकार थोडं आमच्या विचाराचं आलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलंय की आता कांदा निर्यात बंदी करायची नाही. त्याच्यामध्ये खासदार आहेत, त्यांनी पण तो मुद्दा मांडला. मी पण वर ज्यांना भेटायला पाहिजे त्यांना भेटलोय, त्यांना सांगितलंय. आमच्या सगळ्यांचं सरकारमध्ये एकमत झालंय. देवेंद्रजी, मी, एकनाथराव शिंदे, आमचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, सगळ्यांचं एकमत झालंय.
जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता माफी मागून काय उपयोग? तुम्ही केंद्र सरकारच्या विरोधी भूमिका घ्यायला पाहिजे होती, कांदा उत्पादकांना न्याय द्यायला पाहिजे होता. कांदा उत्पादकांसाठी गुजरातला न्याय मिळाला त्यावेळी महाराष्ट्र गप्पच होता. त्यानंतर मग महाराष्ट्राला थोडे थोडे कांदा निर्यात केले. त्यामुळं कांदा निर्यातीत अक्षम्य अपराध झालेला आहे आणि कांदा उत्पादक महाराष्ट्रातले नक्की त्याचं प्रायश्चित्त महाराष्ट्र सरकारमध्ये बसलेल्या नाकर्ते सरकारच्या राज्यकर्त्यांना देतील.
Bureau report, S B N Marathi, Niphad.